राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्तानं माजी नगरसेवक दिलीप वेडे पाटील यांच्या वतीनं विद्यार्थी आणि पालकांसाठी रोजगार मार्गदर्शन मेळावा तसेच दहावी आणि बारावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या कार्यक्रमाचं आयोजन रविवारी 28 जुलै रोजी करण्यात आलं होतं. नवले पुलाजवळ असलेल्या नवले लॉन्समध्ये झालेल्या या मेळाव्याला विद्यार्थी आणि पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. मेळाव्याला शेकडो विद्यार्थी आणि पालक हजर होते. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी सुप्रसिद्ध करिअर समुपदेशक विवेक वेलणकर हे होते. मेळाव्याला प्रमुख अतिथी म्हणून भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे, भाजप खडकवासला विधानसभा मतदारसंघ प्रमुख सचिन मोरे, माजी नगरसेवक बाळासाहेब नवले, प्रसन्न जगताप, माजी नगरसेविका राणीताई भोसले, राजर्षी नवले, भाजपचे विस्तारक दीपक राजपूत तसेच नंदकुमार गोसावी, राजेश गवांडे, राजेश मणगिरे, कृष्णा भंडारी, शरण कोळी तसेच नितीन दगडे यांच्यासह भाजपचे खडकवासला मतदारसंघामधील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमात दहावी आणि बारावीच्या परीक्षेत सुयश प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच त्यांना भेटवस्तूंचं वाटप करण्यात आलं. दिलीप वेडे पाटील यांच्या हस्ते सर्व प्रमुख पाहुण्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी विवेक वेलणकर यांनी विद्यार्थ्यांना म्हटलंय की उज्ज्वल करिअरसाठी तुम्हाला भरपूर पर्याय उपलब्ध आहेत. फक्त आपल्या आवडीनुसार तुम्हाला शिक्षणाची निवड करायची आहे. केवळ सायन्सकडे ओढा न ठेवता कॉमर्स आणि आर्ट्समधनं तुम्हाला चांगलं करिअर मिळू शकतं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना दिलीप वेडे पाटील यांनी म्हटलंय की माझ्या गेल्या अनेक वर्षांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये मी गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं, त्यांना चांगलं प्रोत्साहन मिळावं यासाठी प्रयत्न केले आहेत. यापुढे विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचं काम सुरू राहणार आहे, कारण विद्यार्थी हे देशाचं भविष्य आहेत. यावेळी बोलताना धीरज घाटे यांनी वेडे पाटील यांच्या उपक्रमाचे मुक्तकंठानं प्रशंसा केली आहे आणि त्यांना भावी राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. कार्यक्रमासाठी केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी देखील शुभेच्छा देत संदेश पाठवल्याची माहिती वेडे पाटील यांनी दिली आहे.
की आर्ट्स कॉमर्सला गेला म्हणजे भिंतीवर लावायच्या डिग्र्या तयार होतात, त्यामुळे तिकडं जायचं नाही. साफ चुकीचं आहे. 12वी आर्ट्स, 12वी कॉमर्स, 12वी सायन्स कशात नाही जात, तुम्हाला भरपूर संधी उपलब्ध आहेत. मी आता तिकडंच पहिल्यांदा येणार आहे. IIT Mumbai, IIT Delhi अशा IITs मध्ये जायचं असेल तर सायन्सला गेलं पाहिजे. जेई मेन्स, जेई ॲडव्हान्स यात सुद्धा आपल्याला पहिल्या 5000त नंबर तर IIT Mumbai, IIT Delhi दिसते, असा समज आहे. खोटा आहे हे.
आर्ट्स कॉमर्सच्या पोरांना सुद्धा 12वी नंतर IIT Mumbai, IIT Delhi, IIT Guwahati सकट 5 IIT मध्ये प्रवेश मिळू शकतो, कारण या सगळ्या IITs मध्ये डिझायनिंगचं वेगळं स्कूल आहे आणि त्या डिझायनिंगच्या कोर्सला ऍडमिशनसाठी मात्र वेगळी एंट्रन्स एक्झाम आहे आणि त्याचा या जेईशी काही संबंध नाही. त्या एंट्रन्स एक्झामला आर्ट्स, कॉमर्स, सायन्स सगळी पोरं बसू शकतात. ज्या फील्डमध्ये जाणार आहात किंवा जे काही तुम्हाला करायचंय त्याकरता प्रचंड परिश्रम घ्यावेच लागतील. फक्त आवड आहे म्हणजे होतं असं नाही. डीप स्टडी आणि कॉन्सन्ट्रेटेड स्टडी हे जेवढं तुम्ही जास्ती कराल तेवढं तुम्हाला यशाचं प्रमाण प्रचंड वाढेल. माननीय अण्णांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी मला तुमच्याशी संवाद साधायची संधी दिली.
तर मी 20 वर्षानंतर पुन्हा ठरवलं की मला 10वीची परीक्षा द्यायची आणि मी खूप अभ्यास करणार. आणि मी बाहेर 7 ते 8 घंटे ड्युटी करते, घरात सासू सासरे, लहान मुलं, त्यांना सगळ्यांना बघून मी ह्या वर्षी 10वीची परीक्षा दिली आणि मला 72% पडले. आणि मला आता वाटतं की सगळ्या महिला आता इथं मुलांसोबत त्यांच्या आया पण आलेल्या आहेत, कोणाची तरी अशी इच्छा असते की नाही आपलं पण शिक्षण राहिले, आपण पण ते पूर्ण करायला पाहिजे. तर सगळ्या महिलांना मला असं सांगावंसं वाटतं की आपण मुलांना आणि घर बघून शिक्षण कंप्लीट करू शकतो. आम्ही ह्या वर्षी खूप मेहनत करून म्हणजे 10वीची परीक्षा दिली आहे आणि पुढं पण आम्हाला शिकायची खूप इच्छा आहे. आज इथे दिलीप अण्णा वेडे पाटील यांनी इतका छान कार्यक्रम ठेवला, आम्हाला समजलं. आम्ही कात्रज सुखसागरमधनं इथपर्यंत आलो.
राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज नगरसेवक दिलीप वेडे पाटील यांनी 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक समारंभ आणि त्यांना करिअर गायडन्स असा एक अभिनव उपक्रम निमित्ताने आयोजित केला आहे. मी या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. आपण पाहताय की खूप मोठ्या संख्येने 10वी आणि 12वीचे गुणवंत विद्यार्थी, त्यांचे पालक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा कायमच समाजाला आवश्यक असणारे कार्यक्रम, उपक्रम हा करत असतो. दिलीप वेडे पाटलांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक होतकरू 10वी 12वीच्या तरुण विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरच्या वाटा या उपलब्ध होणार आहेत आणि आपल्या भागातल्या राजकीय नेतृत्वाने आपल्या पाठीवरती शाबासकीची थाप देणं हे सुद्धा एक आनंदाची गोष्ट या विद्यार्थ्यांसाठी असते. असा एक चांगला कार्यक्रम दिलीप वेडे पाटील यांनी आयोजित केला. मी त्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि नगरसेवक दिलीप वेडे पाटील यांना त्यांच्या राजकीय भवितव्यासाठी सुद्धा मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे राज्याचे नेते आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा आणि समर्पण असे आम्हाला पक्षानं घालून दिलं जे व्रत आहे, त्या माध्यमातून आपण या ठिकाणी हा 10वी आणि 12वीचा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ, पुन्हा त्यांना पुढच्या वाटचालीमध्ये करिअर त्यांना खरं पुढे काय, दहावी आणि बारावी नंतर काय, तर त्याचं मार्गदर्शन सुद्धा आमचे आदरणीय विवेकजी वेलणकर यांनी मुलांना मार्गदर्शनासाठी या ठिकाणी दीड तासाचा लेक्चर दिला, जेणेकरून पुढच्या काळामध्ये भविष्यामध्ये या मुलांना कुठे जायचं, कशा बाजून जायचं, एखाद्या रस्त्यावरती जात असताना आपल्याला रोडची माहिती पाहिजे, तशाच पद्धतीनं आपलं पुढचं शिक्षण किंवा पुढे शिक्षण कोणत्या पद्धतीने घ्यायचं आणि करिअर करून आपण कुठल्या माध्यमातून करिअर करू शकतो, ह्या वाटा खरं सरांनी त्यांना दाखवून दिल्या. माझ्या खडकवासला विधानसभा मतदारसंघातील सर्व विद्यालयांतील सर्व 60 ते 75, 75 ते 90 आणि 90च्या पुढचे अशा सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव या ठिकाणी केला. माझ्याकडे 2500 विद्यार्थी मी माझ्याकडे नोंदणी केली. थोडं पावसामुळे उशीर झाला, परंतु सर्व विद्यार्थी आणि पालकवर्गाने अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद दिला. त्यामुळे मला सुद्धा माझा जीव भरून आला आणि अशाच पद्धतीनं खरं नागरिकांसाठी किंवा मुलांसाठी हे अशा पद्धतीनं मार्गदर्शन शिबिरं, त्यांचा सत्कार करणं हे पुढच्या काळामध्ये सुद्धा याच पद्धतीनं चालू ठेवणं खरंच अत्यंत गरजेचं आहे, या गर्दीवरनं लक्षात आलं. आणि मी सुद्धा पुढच्या काळामध्ये या परिसरातील खडकवासला विधानसभा मतदारसंघातील एक 11 विद्यार्थी नव्हे तर त्याच्यापेक्षा जास्त विद्यार्थी जे गुणवान आहे, गुणवंत आहे, अशा विद्यार्थ्यांचं पुढचं करिअर करण्यासाठी त्यांना संपूर्ण खर्च मी स्वतः माझ्या दिलीप वेडे पाटील फाउंडेशनच्या वतीनं याच ठिकाणी घेणार आहे, हे सुद्धा याच ठिकाणी सांगत असतो. प्लस मी माझ्या प्रभागात सुद्धा अनेक शाळांसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम केलं आहे. शाळेला विद्यार्थ्यांना शाळा बसण्यासाठी खोल्या नव्हत्या. मी 10.5 कोटी रुपये खर्च करून पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी 3 मजली इमारत भव्य अशी त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. ई लर्निंग सुद्धा त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. आणि पुणे शहरामध्ये जे 15 प्रभाग समित्या आहेत किंवा प्रभाग कार्यालय आहे, त्या माध्यमातून 15 ठिकाणी विकासच्या दृष्टीनं चांगल्या पद्धतीचा करिअर घडवण्यासाठी पुणे महानगरपालिकेने सुद्धा एक उपक्रम राबवला आणि त्याच्यामध्ये आपली महापालिकेची शाळा, माझी बावधनची शाळा, माझ्या प्रभाग क्रमांक 10 मधली शाळा सुद्धा निवडलेली आहे. त्यामुळे अत्यंत आनंद त्या माध्यमातून होतोय आणि सर्व हुशार गुणवंत विद्यार्थ्यांना या दृष्टीनं मार्गदर्शन झालं, त्यांचं पुढचं करिअर त्या ठिकाणामुळे घडू शकेल. त्यामुळे मला हा खूप आनंद या ठिकाणी व्यक्त होतोय. अशाच पद्धतीनं पुढच्या काळामध्ये सुद्धा खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये लोकोपयोगी जे जे लोकांना खरंच गरज आहे, कशाची गरज आहे, मग नागरिक असतील, महिला असतील, यांच्या माध्यमातून सुद्धा पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीनं चांगल्या चांगल्या पद्धतीनं एक प्रोग्राम कार्यक्रम त्या ठिकाणी घेतले जाणार आहे. त्या माध्यमातून मला भारतीय जनता पक्षाचे
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.